नाफेडची तूर खरेदी काल मध्यरात्रीपासून बंद करण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकरी मोठ्या संकटात सापडलाय. तूर खरेदी केंद्राबाहेर 6 ते 7 किलोमीटरच्या ट्रॉल्यांच्या रांगा बघायला मिळतात. लातूर, अकोला, सोलापूर, हिंगोलीसह जवळपास प्रत्येक तूर उत्पादक जिल्ह्यात असंच चित्र बघायला मिळतंय. शेतकरी सगळी कामं सोडून खरेदी केंद्राबाहेर तुरीची राखण करतात. दरम्यान व्यापाऱ्यांकडून तुरीला कमी भाव मिळत असल्यामुळे सरकारनं नाफेड मार्फत तूर खरेदी सुरू केली. मात्र लाखो क्विंटल तूर खरेदी विनाच पडू नये. मात्र त्यापूर्वीच सरकारनं तूर खरेदी केंद्र बंद केल्यामुळे शेतकरी चांगलाच अडचणीत सापडलाय. खरेदी न झालेल्या तुरीचं काय करायचं असा संतप्त सवाल आता शेतकरी सरकारला विचारतायत. लातूर, हिंगोली, पंढरपूर, अकोला तूर केंद्राबाहेरची ही दृश्य आहेत. शेतकरी रांगा लावून उभे आहेत तुरीच्या गोण्या घेऊन की कधी ही तूर खरेदी केली जाईल. दरम्यान तूर खरेदी रखडल्यामुळे शेतकऱ्यांनी काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत त्या आम्ही जाणून घेतल्या आहेत.
जी तूर साहेब 10 ते 12 हजार रुपये क्विंटलनं जाणारी होती, ती इथं व्यापारी फक्त 3 ते 3.5 हजार रुपये क्विंटल घ्यायला लागला साहेब. कसं तरी सरकार हे खरेदी करतंय म्हणून आम्ही इथं गाड्या घेऊन आलो साहेब. 3-4 दिवसापासून आम्ही इथं वाहनं आणलेत साहेब. आणि वाहनं आणल्यानंतर आमची अवस्था अशी झाली, आधीच पैसा नाही जवळ, त्या वाहनाला आम्ही एक वेळ भाडं दिलं 700 रुपये, ते वाहनवाला थांबाय तयार नाही, परत डबल दिलं दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी परत भाडं द्यायची पाळी आली साहेब. शेतकऱ्याकडे पैसाही नाही त्या वाहनाला भाडं द्यायला, एवढीच शेतकऱ्याची अवस्था नाजूक आहे. कमीत कमी आमची एवढीच अपेक्षा आहे, शेतकऱ्याकडे असलेली तूर त्यांनी खरेदी करावी आणि ती त्यांच्या ताब्यात गेल्यानंतर 15 दिवसाच्या ऐवजी आम्हाला पैसे यायला 20 दिवस लागले, महिना लागला तरी चालेल, पण आमची सगळी तूर शासनाने खरेदी करावी ही आमची एक महत्त्वाची मागणी आहे.
आम्हाला सहकार मंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आम्ही आज सकाळी त्यांच्याशी फोनवर कॉन्टॅक्ट केल्यावर की तुमचे जर टोकणे असतील तर तुमचा माल खाली करून घेतला जाईल. आता हे पारदर्शी सरकार आहे, आमच्याकडे त्या कॉलचं रेकॉर्डिंग देखील आहे की सहकार मंत्री काय म्हणलेले आहेत. तर आमच्याकडे टोकनही आहे आणि सहकार मंत्र्यांचं आश्वासनही आहे. आता बघूयात काय होतंय ते. आमची तूर आता यांनी उतरून तरी खाली करून तरी गोडाऊनला घेतली पाहिजे, जेणेकरून आमची भाडं वाचल. आता माघारी घरी न्यायचं, पुन्हा यांनी बोलावल्यावर यायचं, त्यापेक्षा यांनी गोडाऊनला आमची तूर खाली करून घ्यावी आणि नंतर आम्हाला बोलवून माफ करून घ्यावी.
तर म्हणजे परेशान्या खूप चालू आहेत. सगळे शेतकरी इथं परेशानीतच म्हणजे हे झालेले आहेत. आणि ते कर्मचारी लोक येतात म्हणतात की बुवा अजून काल संध्याकाळपर्यंत त्यानं ती बंद करून टाकली तूर घेणं. आम्ही आमच्या काटाही बी अजून करून घेतलेला नाही, काहीच नाही. कालपासून त्यांनी तूर बंद म्हणजे आता घेत नाही म्हणून सांगितलेलं आहे. आणि आमच्याकडे आता पैशाचा काही पर्याय राहिलेला नाही उपलब्ध पुन्हा.
आणि 21 आणि 22ला जे तूर आली 3999 क्विंटल, ती तूर तशीच शिल्लक आहे. ते तूर खरेदी करावं म्हणून आम्ही पत्रव्यवहार केला आहे. म्हणजे जिल्हाधिकाऱ्याकडे केला, DDR साहेबाकडे केला, नाफेडकडे केला.
मग आता आज नाफेडचे अधिकारी नाहीत का इथं?
तूर खरेदी नाही, त्यांनी काल 5 वाजता तूर दप्तर बंद करून ते निघून गेले.
तेव्हा शेतकऱ्यांच्या तोंडूनच आपण ऐकलेली आहे तूर खरेदीची सध्याची स्थिती काय आहे. राहुल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. राहुल, शेतकऱ्यांनी आपलं मत इथं व्यक्त केलेलं आहे, पण आता इथं सरकारने जे आदेश दिलेले आहेत ते नाफेडच्या कानापर्यंत नीट पोहोचलेले नाहीयेत असं म्हणायचं?
नाही, कालच सरकारने स्पष्ट केलं होतं की आम्ही काल 5 वाजेपर्यंत जी तूर बाजार समितींच्या आवारात येईल तिथपर्यंतची ती खरेदी करू आणि तशी स्थिती असल्यामुळे काल रेश्मा कळंब सारख्या छोट्याशा बाजार समितीमध्ये उस्मानाबाद जिल्ह्यातल्या 5-5 किलोमीटरच्या लोकांच्या रांगा लागलेल्या होत्या, ज्या अजूनही संपलेल्या नाहीयेत.
हम्म हम्म हो.
600 ट्रक्स उभ्या आहेत कुर्डवाडीमध्ये. तीच परिस्थिती आहे 316 जी बाजार समिती केंद्र खरेदी केली होती सरकारनी त्या ठिकाणी. दिसतंय असं की उद्यापासून ही पूर्णपणे एकतर 10 ते 15% शेतकऱ्यांची तूर खरेदी अद्याप शिल्लक राहिलेली आहे.
हम्म
सरकारने हा अचानक निर्णय घेतलेला असल्यामुळं उद्यापासून चांदी होईल ती फक्त व्यापाऱ्यांची, कारण कोणत्याही भावामध्ये आता शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना तूर विकण्याशिवाय पर्याय राहिलेला नाहीये.
हम्म हो.
गंमत अशी की शेतकऱ्यांना असं वाटतं की हा सरकारने केलेला विश्वासघात आहे, कारण 22 मार्चला सहकार मंत्र्यांनी स्वतः विधिमंडळाच्या फ्लोअरवरती आश्वासन दिलं होतं की शेवटच्या दाण्यापर्यंत ती तूर खरेदी केली जाईल, परंतु तसं होताना दिसत नाहीये.
हम्म
शेतकरी नागावला गेला. आज 44 डिग्री टेम्परेचरमध्ये सुद्धा शेतकरी आपले आहे ते टोकन घेऊन आमची तूर खरेदी करा असं म्हणत होते आणि आज उस्मानाबादमध्ये सहकार मंत्री होते, आम्ही त्यांच्याशी संपर्क साधायचा प्रयत्न केला, परंतु सरकारच्या वतीनं हे स्पष्ट केलं जात नाहीये की जे आपण दिलेलं आश्वासन होतं की शेवटच्या दाण्यापर्यंतची तूर खरेदी करू, ते आश्वासन पाळलं जाणार आहे का?
हम्म हम्म हम्म
मला वाटतं की किमान आणखी 10 ते 15 दिवस सलग तूर खरेदी होईल एवढी तूर अजूनही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये घरामध्ये पडून आहे.
हम्म
तो निर्णय जर सरकारने नाही घेतला तर शेतकरी दोन्हीकडून नागावला जाणार आहे. एकतर त्याचे पैसे येत नाही तो भाग आहे, आता तो रांगेत राहील, ती रांग सुद्धा संपायला किमान 3 ते 4 दिवस लागणार आहेत आणि इथून पुढे उद्यापासून होईल ती फक्त व्यापाऱ्यांची चांदी.
हम्म
त्यामुळं शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की किमान 10 ते 15 दिवस आणखी सरकारने ही मुदत वाढवून द्यावी आणि त्यासाठीच्या बाजार समित्यामध्ये सलग खरेदी करायला हवी आहे.
हो. हम्म
रेश्मा.
हम्म हम्म राहुल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.